नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. देशात सुरू असलेल्या राजकीय घडामोडीत लोकसभेची जय्यत तयारी.
जळगाव. देशात सुरू असलेल्या राजकीय घडामोडी, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आदी राज्यातील निवडणुका पाहता जिल्हा प्रशासनाने लोकसभेची जय्यत तयारी करणे सुरू केले आहे. या निवडणुकीसोबतच जर विधानसभा निवडणूक घेण्याचे आयोगाने आदेश दिल्यास लोकसभा व विधानसभा निवडणुका एकत्रित घेण्याच्या दृष्टीनेही जिल्हा प्रशासनाची तयारी सुरू आहे. दोन्ही निवडणुकांसाठी तीस हजार मतदान कर्मचारी लागणार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी अंतिम मतदार यादी अकरा जानेवारी दोन हजार एकोणीसला प्रसिद्ध होईल. तीच या पुढील काळातील निवडणुकीसाठी ग्राह्य धरली जाईल. जिल्ह्यात सुमारे चौतीस लाख मतदार.